झणझणीत पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं असं हे मसालेदार चिकन तुम्हाला जर बनवायचं असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. अगदी वेगळं असं हे चिकन आहे आणि ही रेसिपी मी न करता माझ्या मैत्रिणीने केली आहे. तिच्या हातचं चिकनची रेसिपी मी खूपदा खाल्ली होती म्हणून मी ही शूटिंग केली. आता इथे काय केलं आहे की अर्धा किलो चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. खोबरं बघू शकता, एक साधारण एक अर्धी वाटीला थोडंसं चढीतपत खोबरं घेतले, सुकं खोबरं. टोमॅटो 2 आहेत, कांदे 2 घेतलेत चॉप करून. हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला साधारण 1-2, पुदिना एक मूठभर, कोथिंबीर एक मूठभर आणि लसणाच्या पाकळ्या 15 ते 20 आणि अद्रकचा तुकडा. आता खडे मसाले बघू शकता, इथं काळी मिरी एक 10 ते 15, खसखस घेतले, थोडीशी खसखस, वेलची, धने, तेजपत्ता, जिरे असं तीळ, तुमच्या घरी जे खडे मसाले आहेत ते तुम्ही थोडे थोडे घेऊ शकता. आता इतकं साहित्य लागणार आहे. आता काय केलं आहे, चिकनमध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातले. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबरं चांगलं भाजून घेणार आहे. तर खोबरं साधारण एक 3 ते 4 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं, मग बाकीचे आपण मसाले यामध्ये घालणार आहे. थोडंसं तेल, अजून एक चमचाभर तेल ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता आपण ह्यामध्ये जे काही खडे मसाले घेतले होते ते घालून घेऊयात. पहिल्यांदा सगळे खडे मसाले भाजून घ्यायचे, म्हणजे छान असा त्याचा एक वेगळा असा फ्लेवर याच्यामध्ये उतरतो, छान असा स्वाद सुटतो. त्याच्यामुळे आधी मी खडे मसाले सगळे भाजून घेतलेत. आता हे खडे मसाले आपण यामध्ये काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर अगदी वेगळी अशी ही चिकनची रेसिपी आहे, थोडीशी वेगळी वाटेल तुम्हाला पण अगदी चवीला छान लागते. तर आता बाकीचा आपण मसालाही भाजून घेऊयात. तर इथं मी कांदा घालून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण कांदा पहिल्यांदा आपण घालून घेऊयात आणि साधारण एक 2 ते 3 मिनटं कांदा भाजून घ्यायचा. आता वरून थोडंसं तेल घालूया परत. तर पूर्ण चिकनची ही जी ग्रेव्हीदार चिकन आहे, मसालेदार चिकन आहे, ते पूर्ण मसाल्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे मसाला परफेक्ट झाला की आपलं हे चिकन छान होतं. तर बघू शकता कांदा छान असा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. आता टोमॅटो पण आपण छान असा एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण भाजून घेऊयात.
टोमॅटोही बऱ्यापैकी आता भाजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता आपण जो लसूण सोलून घेतला होता आणि अद्रक पण बारीक चॉप करून घेतला आहे तोही आपण यामध्ये आता घालून घेऊयात. तर तोही छान असा परतून घेतला आहे. आणि आता आपण लास्टला यामध्ये कोथिंबीर, तर ही पद्धत माझ्या मैत्रिणीची असल्यामुळे मी तिला म्हटलं की कोथिंबीर आपण मसाल्यात कधी घालत नाही, शक्यतो आपण वरून टाकतो, पण तिने ही मसाल्यामध्ये घातले. ती म्हटली हीच ह्याची खासियत आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली तिनं आणि आता त्याच्यानंतर ती लास्टला ह्याच्यामध्ये पुदिना घालणार आहे. आता पुदिनाही छान असा ह्यामध्ये मिक्स करून घेतला आहे, पाहू शकता. तर इथे आपला हा मसाला आता तयार झाला. थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरच्या पॉटमध्ये घालून आपण जे खडे मसाले आणि हा जो मसाला आहे तो छान असा ग्राइंड करून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असं पुदिना वगैरे ह्याच्यामध्ये वाफलून झालेला आहे. आता आपण तो ग्राइंड करून घेणार आहे. आता तो ग्राइंड करून घेतला आहे. आता कढईमध्ये परत त्याच कढईमध्ये तेल घालून घेतले. आता तेलामध्ये आपण हे जे चिकन मॅग्नेशन करून ठेवलं होतं ते आपण घालून घेऊयात. छान असं चिकनला परतून घ्यायचं, बघू शकता. मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं चिकन तिनं छान असं परतून घेतलं होतं. त्याच्यामुळे काय झालं की चिकनला थोडासा मऊपणा आलेला आहे, बघू शकता स्टीम बसले चिकनला. त्याच्यामुळं थोडंसं तिने एक 5 ते 6 मिनटं तसंच थोडं तेलामध्ये शिजवत ठेवलं होतं. इथं मसालाही बारीक असा ग्राइंड करून घेतला आहे. आता ते चिकन परत काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये परत एक साधारण एक पळीभर होईल पण तेल घालून घ्यायचं आणि आपण हा जो काही मसाला केला होता तो आता यामध्ये आपण घालून घेऊयात. तर ते चिकन परतून घेतल्यामुळं त्याचा फ्लेवर वेगळा उतरतो चिकनमध्ये, असं तिचं मत आहे. आणि खरंच हे जेव्हा आपण चिकन खातो तेव्हा ते समजतं, कारण ही अशी पद्धत मी तरी करत नाही, मी डायरेक्टली मसाल्यामध्ये चिकन टाकून देते, पण ही हिची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर बघू शकता मसाला चांगला परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतले आणि परत छान असा मसाला परतून घेतला आहे. आणि आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं. तर इथं हे प्लेनवालं लाल तिखट आहे, याच्यामध्ये कुठलाही मसाला जो नसतो ते वालं प्लेनवालं लाल तिखट तिनं एक 2 ते 3 चमचे घातलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण याच्यात हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्याच्यामुळे हे झणझणीत असं होतंच. आता छान असं मिक्स करून घेऊयात.
मस्त असं मसाल्याला तेल सुटले. आता आपण जे काही चिकन आपण हे थोडंसं तेलामध्ये करून घेतलं होतं ते आता यामध्ये घालून घेऊयात. चिकन मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले आणि आता आपण ह्याच्यावर झाकण लावून एक साधारण एक 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजू देणार आहे. तर मसाल्यामध्ये बघू शकता छान असं हे चिकन ग्रेव्ही चिकन आपलं इथं तयार झालं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही रेस्टॉरंटसारखं असं थिकनेसवालं चिकन तुम्ही खाऊ शकता. पण तुम्हाला थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही पातळही बनवू शकता. तर इथं ही थोडं पातळ बनवणार आहे, म्हणजे रस्सा थोडा जास्त बनवणार आहे, त्याच्यामुळे हिनं पाणी थोडं जास्त घातलेलं आहे. कारण हे झोलवालं चिकन अशी ती म्हणते, झोलवालं चिकन चपातीसोबत वगैरे आपण भाकरीसोबत भाकरी चुरून वगैरे आपण यामध्ये खाऊ शकतो. आता इथं छान असं झाकण लावून याला एक छान अशी उकळी आणून दिले. एक 2 ते 3 मिनटं चांगले चिकनला उकळी आणून दिले आणि चिकन याच्यामध्ये छान असं शिजलेलं आहे. आता वरून कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथं हे मसालेदार रस्सेवालं चिकन तयार झालं. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.